आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
बंडगरवाडी येथे हॉटेल सत्तर बहात्तर उद्घाटन लकडेवाडी सरपंच पारुभाई ऐवाळे व बीरा पडळकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. हॉटेल सत्तर बहात्तरचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांचे हस्ते होणार होते, पण त्यांना ऐनवेळी मुंबईला जावे लागल्याने या हॉटेलचे उद्घाटन लकडेवाडी सरपंच पारुभाई ऐवळे व बीरा पडळकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उपसरपंच शहाजी बंडगर, माजी सरपंच एकनाथ बंडगर, माजी सरपंच महादेव बंडगर, अशोक ऐवाळे, विकास society chairman Bhausaheb Katre, vice chairman Tanaji Lakde, माजी सरपंच गजानन भुसनूर, संचालक राम लकडे, युवा नेते बिराप्पा खोत, ग्रामपंचायत सदस्य बिराप्पा भिसे, युवा नेते ग्रामपंचायत सदस्य राजाराम लकडे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत होते. या उद्घाटन सोहळ्यास लकडेवाडी व पंचक्रोशीतील सर्व मान्यवर व उपस्थित होते.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.